हा संपूर्ण संसार खोटा कसा आहे, या संसाराला मिथ्या संसार का मानलं जातं, हे एका ओवीमध्ये देव सांगतायत. अध्याय नंबर 11, ओवी नंबर 97. देव म्हणतायत, डोळा अंगुळी लाविती तेने दोन चंद्र आभासती, गगनी दो चंद्रा नाही वसती, मिथ्या प्रतीती निराकारी. म्हणजे डोळ्याला बोट लावले म्हणजे दोन चंद्र दिसू लागतात. चंद्र आहे एकच, परंतु आपण डोळ्याला जर बोट लावलं तर एकाचे दोन दिसतात, पण आकाशामध्ये काही दोन चंद्र असत नाहीत. त्याप्रमाणेच निर्गुण निराकार शक्ती एकच आहे आणि त्याचंच नाव ईश्वर आहे. आणि तोच निर्गुण निराकार शक्ती ही मायेमुळं अनेक रूपं धारण केल्याचा आपल्याला भास होतो आणि हा भास मिथ्या आहे, कारण जेही डोळ्याला दिसणार ते सर्व एक दिवस नष्ट होणार आहे. कोणतीही गोष्ट परमनंट नाही, म्हणून हे मिथ्या आहे. परमनंट फक्त ती एकच शक्ती आहे, जी निर्गुण निराकार शक्ती या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये व्याप्त आहे. ज्या शक्तीने आपले अनेक रूपं धारण केल्याचा आपल्याला भास होतो, तीच माया ज्या दिवशी नष्ट होईल त्या दिवशी आपल्यालाच संपूर्ण ब्रह्मांडामध्ये एकच शक्ती आहे हे प्रचिती येईल आणि त्यावेळेस आपल्याला एकच गोष्ट सगळीकडे दिसायला लागेल आणि तो भास संपून जाईल. म्हणून हे सर्व जग हे माया आहे, ईश्वरच खरा सत्य आहे, बाकी सगळं जग खोटं आहे, कारण ते एक दिवस नष्ट होणार आहे.